मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार.
नमस्कार सर.
आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनाचा दुग्ध शर्करा योग म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उपमहानगर प्रमुख श्रीयुत अरुणभाऊ घुगे यांचा आज वाढदिवस आहे. आपण त्यांच्या निवासस्थानी आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सन्मानतर्फे आपल्याला सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर.
नंदुरबार जिल्ह्यातून आपण सातपूरला आलात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्वी नोकरी यानंतर व्यवसाय अशी प्रगती करत गेलात आणि आपल्याकडे आता नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने एक दमदार दावेदार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं.
हो.
नेमकी आपली सुरुवातीपासूनची वाटचाल कशी आलेली आहे?
मी नंदुरबार जिल्ह्यातील रनाळा या गावचा प्रॉपर रहिवासी आहे. मी एका शेतकऱ्या कुटुंबातून जन्माला आलेल्यामुळं मला शेतकऱ्यांची जाण होती. आणि दुसरं असं की मी 1986मध्ये नाशिकमध्ये आलो. खरं तर माझी जरी जन्मभूमी रनाळे गाव असली पण कर्मभूमी नाशिक आहे. नाशिक शहराने मला खूप काही दिलेलं आहे. आणि आज परिवार जो सेटल झालेला आहे, सुरुवातीला मी कंपनीत काम करत असताना एक कामगार म्हणून कसं काम करायचं आणि आपला जो हा प्रभाग आहे हा कामगार प्रभाग आहे, त्याच्यामुळं कामगाराची एक तळमळ आणि कामगाराच्या अडीअडचणी ह्या मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यानंतर मी बिझनेस चालू केला, म्हणून बिझनेसमध्ये काय अडचणी आल्या आणि मी माझं कपड्याचं पण दुकान होतं सर, बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. मी 12 वर्षे कपड्याचा पण बिझनेस केलेला आहे. म्हणजे मी कॅन्टीनचे कामं केलेले, कपड्याचे कामं केलेले आणि आता कंस्ट्रक्शनचं काम करतो आहे. म्हणजे आजपर्यंत परमेश्वराने माझ्या हातून ते जे म्हणतो ना, कपडा, जेवण आणि राहण्याची व्यवस्था ही माझ्या हातून परमेश्वराने करून घेतली आहे. मी खरंच परमेश्वराचे आणि स्वामी समर्थांचे खूप ऋणी आहे.
अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहे माणसाच्या आणि त्यामध्ये व्यवसाय करतात.
हो, बरोबर.
तर एक प्रश्न विचारतो की आपण सातपूरला इथे रोजीरोटीसाठी आलात, पहिला दिवस कसा होता आपला?
हो, बरोबर. ॲक्च्युली सर, माझा पहिला दिवस खूप वाईट होता. मी वयाच्या 15व्या वर्षी सातपूर बस स्टॉपवरती 3 दिवस झोपलो, कारण मला महिंद्रा कंपनी सापडत नव्हती. त्यानंतर मला महिंद्रा कंपनीत एक वेटरचा जॉब मिळाला आणि तिथून माझी खरी सुरुवात तिथून आहे. गंगाधर आमीन म्हणून आमचे जे ओनर आहे त्यांनी मला आईवडिलांप्रमाणे जीव लावला आणि आज जे काही दिसतोय तर मी त्या एका माणसामुळं दिसतोय. जसे प्रत्येकाला आईवडील आहे तसे माझ्यासाठी मला आईवडील नसताना आमच्या मालकाने मला एका मुलासारखं शिकवलं आणि बिझनेस शिकवला. त्यानंतर कंस्ट्रक्शनमध्ये माझे मित्रबंधू दीपक भाऊ मौले यांनी एखाद्या भावाला जसं शिकवतो त्या पद्धतीने मला कंस्ट्रक्शन लाईन दिली.
अशा योगायोगाच्या गोष्टी आहे. नंतर राजकारणात येण्याचं बी कारण हे झालं आहे की माझ्या मुलाचं एक 4 वर्षापूर्वी लग्न झालं आणि आमदार सुहास अण्णा कांदे जेव्हा माझे व्याही झाले तर ऑटोमॅटिक मी अण्णांकडं पाहून की राजकारण का करायचं, समाजकारण का करायचं हे अण्णांचं पाहून मी शिकलो आहे. आणि अण्णांच्या माध्यमातून माझी एकनाथ शिंदे साहेबांची भेट झाली. एकनाथ शिंदे साहेब एक तळागाळातले नेते आणि माणूस कसा घडवायचा हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. 15 मिनटं माझ्याशी जेव्हा साहेब बोलले त्यावेळेस मला कळलं की राजकारण आपल्याला करायचं आहे, नाही तर माझा राजकीय स्वभाव नाही आहे. आणि बरेच जण म्हणता की तुम्ही राजकीय स्वभाव नाही आहे, पण आपल्याला एक कामगारासाठी आणि जनसेवेचा एक निर्धार होऊन आपण समाजासाठी काहीतरी करणं एक माझं कर्तव्य समजतो आणि त्या पद्धतीने मी वाटचाल चालू केलेली.
नंदुरबार जिल्ह्यातून आपण या ठिकाणी आलात, इथं स्थिरस्थावर झालात. अगदी तुम्ही सांगता की अगदी अन्न, वस्त्र, निवारा आणि वेटरचंही काम केलं आहे, कपड्याचंही केलं आहे, आता कन्स्ट्रक्शनचं काम केलं आहे आणि थेट आता आमदार सुहास अण्णा कांदे असतील किंवा उपमुख्यमंत्री श्रीयुत शिंदेसाहेब असतील, इथपर्यंत आपली झेप आहे.
हो, बरोबर बरोबर.
या सगळ्या वाटचालीचं मागे वळून पाहताना काय वाटतं आपल्याला?
मागे वळून बघितलं तर खूप एका याला दुःख वाटतं आणि एका याला आनंद होतो की माझ्यासारख्या एक बेवारस माणसाला आज या ठिकाणी परमेश्वराने आणून ठेवलं. मी परमेश्वराचे खूप खूप धन्यवाद मानतो. म्हणून मी कधी राजकीय माझ्या डोक्यात हवा न घुसू देता तळागाळातल्या माणसासाठी, कामगारांसाठी मला काम करायचं आहे आणि म्हणून मला राजकारण करायचं आहे सर. नाही तर माझा कोणताही उद्देश नाही आहे, कारण आज परमेश्वराने सर्व काही दिलेलं आहे व्यवस्थित. पण राजकारण करत असताना त्याबरोबर समाजकारण करणं हे मी स्वतः पहिले कर्तव्य मानतो आणि मग 20% राजकारण, 80% समाजकारण. हे जे हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी नीती होती त्याप्रमाणे मला राजकारण यापुढेही तसंच करायचं आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते. आपल्याही पाठीमागे आपल्या ताई आहेत आणि आपलं कुटुंब आहे.
हो,
एक सक्षम कुटुंब असेल तर माणूस पुढे जाऊ शकतो. काय वाटतं आपल्याला?
एकदम बरोबर बोलले सर. कारण 32 वर्षापूर्वी जेव्हा माझं लग्न झालं आणि त्या माऊलीने माझ्यावर विश्वास टाकून एक लावारीस पोराबरोबर लग्न केलं, तो एक क्षण म्हणजे आता मुलाखत घेताना शब्द जरी काढला तरी तो कमी. आणि तिने पण खूप माझ्या पाठीशी भक्कमपणे साथ दिली. माझा मुलगा अक्षय असो, सुनबाई विद्या असो का माझी मुलगी, यांना मी नेहमी
थोडंसं नाही, आहे आहे ते.
ते थोडं इमोशनल होऊन जातं.
ताई, आज अरुण भाऊंचा वाढदिवस आहे आणि त्यांची मुलाखत घेताना भाऊ थोडेसे तुमच्या बाबतीत खूप भावुक झाले, म्हणजे अगदी त्यांच्या डोळ्यातच पाणी आलं.
आता खरंच म्हणजे त्यांनी पण इतकं कष्टातून हे केलं, मी पण त्याची जाणीव केली आणि त्या पद्धतीने मी त्यांना सगळ्या गोष्टीत सांभाळून घेतलेलं आहे.
अच्छा, आजच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना काय शुभेच्छा द्याल?
काही नाही, त्यांना एकदम निरोगी उदंड आयुष्य राहू दे स्वामी समर्थांच्या कृपेने आणि पुढच्या याला त्यांना थोडंसं ते मिळू दे.
अच्छा.
गेल्या 32 वर्षापूर्वी माझं लग्न झालं आणि माझ्यावरती विश्वास टाकून जी माझी पत्नी रेखा हिनी पण मला खूप मोठी साथ दिली सर. बिझनेसमध्ये असो, कंपनीत असो, आणि <clears throat> म्हणतो ना की परमेश्वर जेव्हा देतो तो दोन्ही हात भरून देतो. मला मुलगा दिला, तोही एकदम यशस्वी. आज सर्व साईट मुलगा बघतोय. माझी सूनबाई एक लक्ष्मी म्हणून माझ्या घरात आली, तिची पण खूप मला साथ आहे. माझ्या मुलीचं <clears throat> 6 महिन्यापूर्वीच लग्न झालं आणि मुलगा पण बिल्डर हा जावई म्हणून मला मिळाला, याचा खूप मला आनंद वाटतो.
त्यांना नाशिक महानगरपालिका निवडणूक आपण डोळ्यासमोर ठेवताय, नेमकं काय ध्येय आणि काय उद्दिष्ट आहेत?
मला खरं तर आहे ना, प्रभागाचा विकास पाहिजे तसा झालेला नाही आहे सर. इथं कामगार वर्ग आहे. आज SI सारखा हॉस्पिटल अत्यंत दुर्दैवी हॉस्पिटल असं आहे. मला पहिले तर आल्या आल्या या हॉस्पिटलवरती काम करायचं आहे, कारण कामगार वर्ग त्यांच्या मुलाबाळांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही, व्यवस्थित औषध उपचार मिळत नाही. ह्या गोष्टीवर मला पहिले प्राधान्य. लाईट पाणी दिले म्हणजे नगरसेवकाचं काम ठरतं असं नाही आहे. माझ्या डोक्यात खूप काही कल्पना आहे सर, कारण फक्त नगरसेवक होणं म्हणजे माझी ती इच्छा नाही आहे. मला चांगलं काम करून दाखवायचं आहे आणि नगरसेवक कसा असला पाहिजे हे मी जर लोकांनी मला चान्स दिला आणि पक्षांनी चान्स दिला तर मी नक्कीच खरं करून दाखवेल की नगरसेवक कसा असला पाहिजे.
नगरसेवक नसताना तुम्ही कामं करतायत, त्याची कुठे प्रसिद्धी करत नाही. किमान 1,500 ते 2,000 लोकांना तुम्ही रोजगार दिलेला आहे.
सर, जेव्हा आपण म्हणतो ना पुण्य करायचं असतं, तर पुण्य करत असताना कधीही हे सांगून केलं जात नाही आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी एक कोरोना काळात दीपक भाऊ मौले आणि मी ग्रामीण भागात जाऊन बऱ्यापैकी हे केलं, पण कुठेही फोटोशूट नाही का कॅमेरा ऑन कॅमेरा नाही. आता जी मुलाखत बी देतोय एक राजकीय हेतूनी लोकांपर्यंत पोचावी ह्या उद्देशाने, हा उद्देश मी डोळ्यासमोर ठेवून करतोय सर. राजकारण करत असताना पुढं आपल्याला खूप काही गोष्टी अशा आहे की प्रभागासाठीच्या एकदम सोप्या गोष्टी आहे. आपल्याला प्रभागात एक वडीलकीची भूमिका निभून एक बाहेरगावावरून जे आलेले कुटुंब आहे त्याला एक सहारा द्यायचा आहे. एक वडील भावाप्रमाणे आपल्याला काम करायचं. कुठेही बडेजावपणा माझ्यात दिसणार नाही, ही मी हात जोडून कधी विनंती करतो सर्वांना.
अच्छा, आपल्या भावी वाटचालीला शुभेच्छा आणि आजचा वाढदिवस आपला आनंदमय जावो अशा शुभेच्छा.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.